गोरगरिबाचा नेता आहे तो. त्या चेहऱ्याला बघून, छापाला बघून त्याला मतदान करणार लोक.
दोन्ही पार्ट्या तशा चांगल्याच आहेत त्या, पण
हां.
लोक काय त्यांच्या मनात काय असेल तेच करणार.
आम्ही म्हातारी माणसं पहाटे 3ला 4ला पाणी आणायचं मग.
हां. सध्या मी उभा आहे Urun Ishwarpur या परिसरामध्ये, मुख्य हायवेवर उभा आहे. गेल्या काही भागांमध्ये आपण इथला कौल घेण्याचा प्रयत्न केला. यानंतरही आणखी काही नागरिकांशी बोलणार आहे, त्यांच्याकडनं जाणून घेणार आहे की नेमकी इथली राजकीय स्थिती काय आहे, इथली राजकीय समीकरणं काय आहेत, कोण कुणासाठी अनुकूल आहे, इथल्या युत्या झालेल्या माणसांच्या प्रश्नी पडल्यात का, राजकारणाच्या त्या हालचालींबाबत सामान्य नागरिकांचं काय मत आहे, या अनुषंगाने आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. काय म्हणतं इथलं जनमत जाणून घेऊया त्यांच्याकडनं. काय सांगाल नेमकी प्रभाग 15 येतोय हा, तर प्रभाग 15 मध्ये राजकीय समीकरणं काय आहेत, कोण आघाडी घेईल असं वाटतं?
प्रभाग 15मध्ये अक्षय कोळेकर हे आघाडी घेतील.
कारण काय वाटतं अक्षय कोळेकर काय काम?
त्यांचं काम आहे समाजकार्यात.
ओके.
नायकाची गाडी घेऊन जातात ते, पूर्ण महिला, पूर्ण वार्डातल्या महिला घेऊन ते जातात, कायम जातात.
हां हां. ओके. हां हां.
5 वर्ष झाले ते आघाडी घेतील असं वाटतंय आम्हाला.
ओके ओके. त्यांच्या विकास कामासंदर्भात आणि काय सांगाल तुम्ही, म्हणजे अक्षय कोळेकर व्यक्तिमत्व काय आहे?
अक्षय कोळेकर हे व्यक्तिमत्व एक नंबर आहे.
बर.
समाजकार्य ते इथून पुढे करू शकतात.
हां. ओके.
निवडून आले तर पूर्ण 100% समाजकार्य ते करू शकतात. त्यांच्या वडिलांच्या पासून त्यांना वारसा आहे.
ओके.
त्यांच्या वडिलांनी समाजासाठी पूर्ण आयुष्य व्यापलेलं आहे.
हां हां.
त्यामुळं अक्षय कोळेकर हे 100% निवडून येतील अशी अपेक्षा आहे.
वातावरण चांगलं आहे.
हो.
ओके. काय कोण आघाडी घेईल असं वाटतं,
आघाडी अक्षय कोळेकर गेला.
घेतील असं वाटतंय, कारण काय?
हो, 100% त्यांच्या बाजू त्यांचं कार्य चांगलं आहे हो.
ओके.
ओके. आणि कसं आहे त्यांचं, त्यांनी पहिल्यापासून समाजकार्य केलेलं आहे सगळं त्यांनी, त्यामुळे त्यांच्या नेतृत्वाखाली त्याला लोक मानणार आहेत जास्त, असा विषय आहे.
बर. हां हां हां. बर.
आणि कसं आहे, आतनं आपल्याला भरपूर पाठिंबा आहे आपल्याला असं, त्यामुळे लोकांच्या मनात छाप पडलेला आहे, त्यामुळे आपल्याला मतदान होणार सगळं.
हम्म. हम्म हम्म. ओके.
ओके.
अक्षय कोळेकरांचे वडील म्हणता तुम्ही, काय त्यांच्या विकासासंदर्भात काय सांगाल तुम्ही?
हो, ती 2-3 वर्ष दोन वेळा नगराध्यक्ष होते, त्यामुळे त्यांच्यावर त्यांनी कामं केले ते बागांचे, वार्डातले काम भरपूर केले, त्यामुळे त्यांचा त्या छाप आहे, त्या चेहरा आहे त्यांचा ना तो, त्या चेहऱ्याला बघून, छापाला बघून त्याला मतदान करणार लोक.
बर. हां. ओके. हां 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 हां. Okay okay.
आणि नेता म्हणजे कसा आहे तो, अगदी सामान्यातला नेता आहे तो, चक्क्या पांच्याचा नेता नव्हतो, गोरगरिबाचा नेता आहे तो.
हां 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 हां. ओके
असं आहे, कुठं जिथं जाईल तिथं तो हजर असतो तो.
ओके. म्हणजे माणसांची काय कामं असली अडीअडचणीला
हो, अडचण हो, 100%, त्यात काय वाद नाही.
आणि गेल्या अनेक वर्ष हे का असंच चालू आहे काम?
हो हो हो, काम सत्य अगदी ओके मध्ये काम चालू आहे. म्हणजे असं धर सोडणार इकडं जरा तिकडं, म्हणजे सत्तेमागे धावणार माणूस नव्हतो तो, सामाजिक कार्यातून तो वर जाणार माणूस आहे, असं आहे ते.
नक्की.
आता आघाडीचं काम चांगलं आहे इथे इस्लामपूरमध्ये.
आणि 15 मत तर आता अक्षय भैयांचं काम चांगलं आहे.
बर.
लोकांच्या अडीअडचणी असतील आणि काही काम असतील, युवकांची काही कामं असतील, समस्या असतील आणि काय असेल तर भैया त्यात हिरिरीने सहभाग घेतात.
हां.
कोणाचं काय असलं तर ते व्यवस्थित आपलं हँडल करतात सगळ्या गोष्टी, गरजूंना मदत करतात. कोणाची काही राजकीय कामं असतील, सामाजिक कामं असतील जर ह्याच्यामध्ये आपलं भैया मदत करतात त्यांना.
ओके. म्हणजे आणि मग मला सांगा, इथलं नेमकं राजकीय वातावरण कुणासाठी अनुकूल आहे? कोणी इथनं विनिंग सीट असेल असं वाटतं तुम्हाला? काय अंदाज आहे तुमचा?
राजकारणामध्ये आता कसं झालं माहिती आहे का, 15 क्रमांक वार्डमध्ये आहे ना, दोन्ही दोन्ही पार्ट्या तशा चांगल्याच आहेत त्या, पण आता महायुतीचा चान्सेस जास्त आहेत.
हां. हां. चान्सेस जास्त आहे.
हां, कारण म्हणजे आता तसं उमेदवार तसं दिला आहे, माणसांची कामं चांगली आहेत, ती महायुतीच्या उमेदवारांची कामं चांगली आहेत ती आणि काही गोष्टी असतात.
कारण काय? एकंदरीत महायुती विनिंग होईल असं वाटतंय.
हो.
ओके.
विकास कामाच्या ह्याच्यात बोललं तर विजयसिंह कोळेकर यांनी बराच विकास केला आहे पूर्वी.
ओके.
3-4 टर्म नगरसेवक पदाचे झालेत विजयभाऊंच्या कारकिर्दीत.
बर. हां.
त्यानंतर बराचसाच बदल झाला आहे वार्डात.
हां.
विकास कामं त्यांनी भरपूर केले, इथे केले आहेत, वरुणवाडीत केले आहेत, इथे केले आहेत, बिरोबानगरमध्ये केले आहेत. बऱ्याच ठिकाणी पूर्वी त्यांची कामं झालेली आहेत.
हं.
त्यामुळं अक्षय कोळेकर यांची जमेची बाजू.
म्हणजे तसं वातावरण.
वातावरण 100% आहे तसं.
ओके. हे अक्षय कोळेकर सक्रिय आहेत काय समाजकामात किंवा?
100% लहानपणापासूनच त्याला राजकारणाची आवड आहे. दुसरी गोष्ट, प्रत्येक समाजात सुखदुःखात सामील होत असतो.
ओके.
हां, त्यामुळं तो समाजकार्यात पहिल्यापासून अग्रेसर आहेच तो. त्यामुळं त्याचं बऱ्यापैकी हे वातावरण चांगलं.
ओके. दुसऱ्या बाजूला जयंत पाटलांनी इथं पण सीट दिलेली आहे, याबद्दल काय सांगाल?
हं. जयंत पाटलांनी जर शीट दिली असली तरी ते पण युवकांचं ते नेतृत्व करतात.
हं.
पण बऱ्यापैकी विजयसिंह कोळेकरांच्याकडे बघून तिकडं लोक मतदान करतील असं वाटतंय.
वाटतंय तसं वातावरण आहे.
व असं वाटतंय.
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 ओके. ओके.
तरी पण काय लोक काय त्यांच्या मनात काय असेल तेच करणार.
बरोबर बरोबर बरोबर.
पण विजय कोळेकरांनी काम भरपूर केलं त्या वार्डात, भरपूर कामं केले, त्याबद्दल काय वादच नाही.
केलेलं आहे. हां.
त्यामुळे त्यांचा वारसा अक्षय पुढे नेतो आणि तीच कामाची पद्धती जी आहे आहे त्याच्या अंगात ती म्हणजे कामाची पद्धत ती जी आहेच ते आत्ता.
हां. हां हां हां. ओके. निकालापर्यंत ते पोचतील असं वाटतंय फायनल.
हो, 100%.
ते काय वातावरण आहे तुमच्या मतदारसंघात?
कमळाचं आहे.
कमळाचं आहे का? कारण काय?
कारण आमची मागल्यापासून आता त्यांनी सोय केली आहे, घड्याळच आहे.
हां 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 हां.
महिलासनी राशिंग फुकट केलं आहे, रेशनिंग पैसे आहेत 1500 रुपये, त्यामुळे इकडं करणार आम्ही.
हां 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 हां. म्हणजे विकास कामं केलेले आहेत.
होय.
अक्षय कोळेकर आणि प्रिया कांबळे अशी लढत होणार आहे. काय वाटतंय तुम्हाला, कुणाला आघाडी घेईल?
घड्याळच येणार अक्षय कोळेकर आणि प्रिया कांबळे.
बर, घड्याळ येणार म्हणताय तुम्ही?
होय.
का, कसं काय, कारण काय?
कारकिर्दी चांगली आहे तिची.
हा हा
माणसासाठी चांगला झटतोय.
झटत्यात म्हणजे कामं केलेले आहेत त्यांनी.
होय. केलेत. दवाखान्याला नेलं असेल किंवा माणसात उभा राहणं असेल,
हम्म.
सन्मान देणं असेल.
हा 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 म्हणजे निवडणुकीपुरती नाहीत, कायम तुमच्यात आहेच आहे सगळं.
कायम जायचे. होय.
काय आहे इथलं वातावरण, काय म्हणते?
आता वातावरण मी काय सांगणार, आम्ही आम्हाला ज्याचं देणार आहे ती देणारच.
देणार आहे.
होय होय.
तुमच्यासाठी कोण काम करते तुम्हाला गेले 5 वर्ष माहिती आहे काय?
हा, होय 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 होय, हाय माहिती आहे.
म्हणजे मतदान कोणाला?
अक्षय अक्षय कोळेकर आहे ना, त्याचं वडील माहिती आहे, ती शालन कोळेकर झालेली आहे.
दुधाचं काम अक्षयने केलं आहे आणि टक्क्याचं काम अक्षयने केलं आहे आणि गोरगरिबाला अक्षय मदत करतो.
बर, काय सांगाल तुम्ही, इथलं वातावरण काय आहे आणि मतदान करताना तुम्ही काय कुठल्या गोष्टीचा विचार करणार?
आम्हाला पाहिजे त्याचा विचार करणार. आम्हाला कुठल्या वस्तू आहेत नाहीत ना, आमचं पाण्याची हे आहे
हा
ते आम्हाला करते आमचं समन बस.
हा म्हणजे तुमचं काम कोणी गेले काही वर्ष करताय त्याच्यावर तुम्ही मतदान करणार आहे तर?
आमची इच्छा ती. तसं काय आता हायच दाराघरात नाही म्हणल्यावर करणं भागच आहे बाळा.
हा
आम्ही म्हातारी माणसं पहाटे 3ला 4ला पाणी आणायचं मग.
हा हा बरोबर.
आता जवळजवळ 2 वर्ष झालं.
हा
2 वर्ष झालं पाण्याचे टाक नाही. हाय त्या पुरी म्हणून जाते म्हणजे याच्यात ती पण दमून जाते त्या पुरी. काय करायचं आमचं हे करून आमच्या आमच्या माहिती आहे सगळी.
हा हा हम्म. हा
आमचा नेता कोण काय करतोय ते ध्यानात राहणार की आमच्या.
म्हणजे कोण तुमच्यासाठी कोण काय करते तुम्हाला माहिती आहे आणि मग मतदान तसंच करणार आहे तुम्ही?
हां, मग आमची आहे तिथंच, बाकीचं कशावर काय जायचं? आपल्या इच्छेचं काम आहे ते करणार.
म्हणजे तुम्ही ठरवून ठेवलंय तर? ओके.
मग पाण्यासाठी पाणी आहे का आम्हाला?
हा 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 हा
असं घेऊन भांडे लोक दारात गेले की म्हणते जावा जावा आम्हाला पुरं, तुम्ही कशाला उभा राहायला, असं होतं बाळा.
हा हा हा.
हिचीच आमची, दुसरं काय नाही.
गेले अनेक वर्ष मूलभूत सोयी सुविधांसाठी जो राबलाय त्याला आम्ही मतदान करणार आहे असं त्या मावशी म्हणतायत. एकंदरीत Urun Ishwarpur प्रभाग 15चा जर विचार करायचा झाल्यास मूलभूत सोयी सुविधांसाठी नागरिकांना इथं संघर्ष करावा लागायचा आणि या संघर्षातनं ज्यांनी सुटका केली, अनेक वर्ष जे आमची कामं करतायत त्यांना आम्ही ओळखून ठेवले. थोडक्यात त्यांनी सांगितल्याप्रमाणे गेले अनेक वर्ष जे आमच्यासाठी काम करतायत त्यांच्यासाठी आम्ही आता उभा राहणार, मात्र आम्ही नाव घेणार नाही असं त्या थेट म्हणतायत. जाऊया पुढे, आणखी काही नागरिकांशी बोलूया. चला.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.